वांग का भोपळा
काय का म्हणायचं तो वांगच म्हणले. आज सर्व मुलीला सगळ्यात तयारी मी सर्व मुलीला मला चौकशी करते.
केलं ना झाली विचार.
तर तुझी तयारी
काय ग झाली ना.
तयारी आली तर काय घेतीस?
ए मावशे, मी आज घेतला बघ टाक.
हा काय का
माझं म्हणाय पाप.
पाच
आणि हे सगळे बसलेले दिसतात का?
होय की बाया.
त्यांच्या खाली जाऊन तू वाग.
वा हा त्यांच्या खाली वाकले गप असतील का? कशाला गवा
अगं माल द्यायला ग.
माल देण्यासाठी तर मेसेज काय दागिना चल नाही कर काम.
हा, नऊवारी साडी हार घातला निघाली बाजारला.
चल तुझी तयारी तयार झाली तर काय घेतीस?
झाली. ए मावशी, आज माल मी ह्या कोपऱ्यात सांगू, त्या कोपऱ्यात सांगू का त्या कोपऱ्यात सांगू ग?
हा तिकडे न दिले गेलो सांग ना पलीकडे.
म्हणजे नाही गावात.
अगं तुला आता सांग.
ए मावशी, मी माल घेतला चक्का.
हा आहे का पक्का?
अगं मुंडे म्हणून तर घेतला नाही चक्का.
नाहीतर गावात गेलो पोरं मारते ना धक्का.
तू कशाला आहेस ग मग?
अगं तू माझी धक्का पण माझा कोणी घेऊन जाय ना मुक्का.
हा मग घेऊ दे ना तुझा मुक्का.
बर मिसेस काय काय का?
कशाला वय? मावशे,
हा
तर बघ
हा काळा टी शर्ट वाला का चांगला आहे.
तोच नवरा पाहिजे. ए ए, अगं माझ्या साडीचं नाव आहे ते.
हा हा कॅमेची साडी होईल.
होय, मोहन घातली निघाली बाजार.
आज तुझी दागिना चल नाही कर काम. चल तुझी तयारी तयारी आली तर काय घेतीस?
झाली ना मावशे, तूच सांग मी काय घेऊ ग?
हा तू घ्यायचे ते दोन चार पोरून हो बरं इकडं
कशाला
माठू तुला लागायला ग.
तशी कधी बोलायची?
बरं काय घेती? हा
मावशे, मी आज घेते बासुंदी.
हा सुनती.
काय ग?
हा सुनती.
आज दुधापासून झालेली बासुंदी.
बरं मेसेज काय तुझ्या साडी नाव पत्रा दिलं ना बाय तसंच माझ्या साडी नाव छपरात गडबड.
पत्रात धिंगाणा. हा, कोणती साडी तुझी? ही कोणती साडी आणली तू?
दागिना काय बोलली?
फुल्ली घातली बघ. अगं फुल्ली,
म्हणजे नाकात घातलीस
सोन्याची फुल्ली, सोन्याची फुल्ली झाली.
फू. हा फुलली झाली तयारी. चल नाही करतो. चल तुझी तयारी तयार झाली.
ए मावशी, तू आता माझं कशाला करते?
हा आता 6-6 महिने माझंच मला काढायला सोडून तू कुठं काढत बसू?
ए मला तू विचारते मी.
मलाच होय.
हा माझा माल साधा सोपा आणि सुटसुटीत.
बरं काय घेते? हा साधे की सोप्या की पण सुटसुटीत नाही घेऊ नकोस.
का बरं?
आगे गेल्या वर्षी सुटसुटीत घ्यायला गेले तर 9 महिने 9 दिवस गुटगुटीत होते.
हा तुला लय बरं वाटलं असेल नाही का?
बरं काय घेते?
घेते माझं दूध.
तुझा दूध
इथलच्या डेऱ्या माझ्या दुधावरच चालतात बाया.
काय म्हणती?
ही मग तुझी सगळी पोरं माझ्या दुधावरचीच आहेत.
एवढा लागला की माझं दूध चालू आहे का?
एक एक लिटर.
बया बरं दूध निघतंय तुझं
ए माझ्या घरच्या काय मशीनचं.
मालकी अक्काचा.
हा नेते नवारी साडी एक दाणी
परमेश्वर काय दागिना या तू खाली एकदा आणि माझे करते तानात आली.
चांगली होऊ दे.
अगं तुला घालायचं होता ना निदान निदान 3 दाणी दागिना घालायचं ना हा हा,
हा ए लहानाची मोठी झाली, हा दागिना पाहिला नाही आणि घातला सुद्धा नाही.
गबास गबास, खोटं नको बोलू, खोटं नको बोलू.
काय झालं?
अगं तो बघितला असं ना, तो घातला बी असेल, पण तुझ्या आठवणीत नसेल.
तुझी शपथ मला माहीतच नाही.
अगं मी तुला सांगते, इकडे नको म्हणी, इकडे नको म्हणी, आणि मग ते टोपरा म्हणी.
सांग ना. सोन्याचा सोन्याचा. ए अगं त्याला कोल्हापुरी डोरलं म्हणतात.
मोरलं मोरलं झाली सगळ्या तरी.
डोरलं डोरलं निघाले बाजारला. आले ना.
चला बरं,
तू काहीतरी घे बाजारला ये,
आता तुम्ही एवढं माहिती का मला काय शिल्लक राहिला का?
तरी सुद्धा घे.
माझं काय म्हाताऱ्या माणसाचं साधं बोल राहणं असा संग जाणू.
हा साऱ्या सांग नको जाऊ, तुझं भद करतील
अगं साऱ्या गाऊन सगळं मिळून मिसळून बाजारला जाणार.
असं म्हण की मग.
नाही काय येते उपासाचं रताळ का ग?
काय डोकं फिरलंय तुझं? या पोरींचा उपवास होता.
हा
अगं हे गावना गाव पायाखाली पालथं घातलं बाय.
हा,
ह्या त्याकडेला गेले. रताळ काय रताळाची मुळी मला घाला, तुला कुठं गावली?
अगं खुळीस तू, रताळाचा बाजार बाजूला सोडल्या, भाज्याच बाजार हिंडत होतीस.
मग रताळाचा बाजार कुठं भरला त्याला दाखव की मला.
आणि तू रताळाचा बाजार माहिती का?
नाही बाय.
अगं समोर दिसतो का हे सगळा रताळाचा बाजार.
हा डोळ्यात फरक झालाय तुझा.
हा हा,
हा सगळा पाला पाचोळा आहे, शिवाय ह्याकडे त्याकडेला माणसं बसल्यात.
पाला पाचोळा.
हा
अगं पाला पाचोळा असा बाजूला सार, खाली असलेला रताळ पुढे जरा कवळे माग निबारे, त्याच्या माग जुना कीड लागलेली भेट.
असू दे असू दे. निसली काय?
हा माहेरची साडी नवरा हौशी ना रोजच करतो हाऊस पूर्ण.
निसली मराठी साडी निसून आली तुझा काय असं ना? आणि दागिना हा खाऊ काय का?
दागिना लोण नवरा म्हणला तुला अवकळी कुणाजवळ घुसतीस.
हा झाली झाली.
असू दे, सगळ्या झाली आणि त्याला निघायचं का?
ए बाजारात निघायचं का म्हण?
निघा ना.
चल घे हळी.
लाडू, लाडवानी,
ए थांबा ग, ए हल्यावाली, ए बासुंदीवाली, ए थांबा आता.
बासुंदी. त्या
लगेच.
हो लगेच.
ए मोठा आंबा मागतो आता लगेच.
आता मावशी आता आंब्याचा सीझन नाही, त्याची समजूत घाल आता.
हा बाकी बाया समजून घालावं लागेल का? ए बाबा रे, आज तुला आंबा खायचाच होता ना, ते तर सगळं द्यायचं. त्या टायमाला तुला आंबा दिला असता. आता कुठं आंबे सीझन नाही रे, तरी सुद्धा तुझ्या जीवासाठी पोरीकडे चौकशी करतो. थांब जरा. ए पोरी, ए कोणाकडे होताय का आंबा? तुझ्याकडे, तुझ्याकडे बघ असेल नाही, तुझ्याकडे, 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 तुझ्याकडे
आता यांच्याकडे तर माझ्याकडे कुठले?
बघ एखादा चापून असलं बघ.
ए काय सांगायला होते मला?
नाही ए बाबा रे, तुझ्या जीवासाठी सगळ्या पोरीकडे चौकशी केली बरं का? पोरीकडे काय आंबे नाही, माझ्याकडे आहेत.
मग देऊन टाक त्याला.
माझ्याकडे दोन आंबे आहेत, त्याला दिले असते, पण त्याचा झाला जरशी घोटाळा.
मग दे ना. हा कशाचा?
त्याचं काय झालं, दाबून दाबून पाय गेला सटकून, आणि त्याच्या साली बी काळ्या पडल्या.
अरे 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 मग मग आता काय करशील?
आता याला मोकळं कसं पाठावा?
हा ना.
ए तू एक काम करतो का, तू माझ्या फपाची फाक खातो का?
फाक खातो का तुला? थांब म्हणतोय, थांब.
नाही थांबायला का तुझी म्हाताऱ्यांच्या वेळा चुकली रे, का थांबायला लागलास?
म्हणजे मला ओळख नाही सर.
आता तुला ओळखायला तो कपाळा पाठी बोलणे का 5-6 महिने मी तुला ठुला होता.
ए बाई कशाला ग?
कामा धंद्याला कोण रे बाबा?
असं म्हण ना.
हा उचल्या देव कोणता कपिल देव त्याला खापा खापा काढते म्हणून म्हणले.
म्हातारे मीच तो. ए अगं देव आहे मी देव. हो तेच काय मी तो नाही ग.
मग रमेश देव, चांग देव, वासुदेव, आणि देव, जाणे देव, चुमा देव, हुल.
बोल बोल दुकान देव काढाच ग.
अरे मग कोणता देव आहे?
म्हातारे गोकुळ राजा कोण ग?
हा तिशी दारू आला मग मला उधरतो तुम्ही रात भरताय तर पैसे पडून होते रात काय ग?
ए नंदराजा सांग.
हा गोकुळ नंद.
नंद.
होय.
नंदाला मुलं किती ग?
दोन आहे दोन.
दोन.
होय
म्हातारे मग ते नाव माहित असतील.
आहेत ना थोडे बळीराम आणि डॉक्टर श्रीकृष्ण.
काय बरं नाव? श्रीकृष्ण ना?
होय.
समोर बाय दर्शन घ्या. हो बात करते काय झाले?
तो काय यार बात करताय? नाही तर काय कोणी उठण म्हणे मी देव होय. माझ्या पूर्ण कोणा कोणाला द्यायचं इथं?
ए काय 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 लागतं त्यांना?
दही दूध टाकलो नी तू देव म्हणतो ना,
असं म्हण ना मग.
हा
तुला आम्हाला काहीतरी माहिती सांग तर पटवतो देव.
असं ना म्हातारे सर्वप्रथम पहिला हातोडा बघू सर.
होय. ए पूर्ण हातोडा जोडली.
जोडले का?
होय.
आता डोळे दाखवा बघू.
ए डोळे लागत आहे दाखले.
दाखले का?
हा हा त्या कोपरा प्रश्न कर म्हणजे माझ्या प्रतिष्ठा ढिला पडशील.
म्हातारे करू सुरुवात.
कशाला सुरुवात करते रे मूर्त्या?
माझी माहिती सांगायला ग.
एका वाटना गेला बाबा माझ्या.
काय चिंता म्हणा. ऐक तर. अवघेच रचले तिने ताळ, अवघेच रचले तिने ताळ, सर्व मैदानी पाताळ, त्याचे गमन करणारा मी नंदेशोधेचा पाळ गवळणी.
बोला पुंडलिकावरती श्री नारदेव पंढरीनाथ महाराज की, ज्ञानेश्वर महाराज की. अशा तऱ्हेने काय झाले बाबा?
काय करतीस गं? काय करतीस?
मी त्याला रामायण सांगते.
रामायण
हा रामायणाचा चौथा ते संपूर्ण रामायण मला पाठे संपूर्ण.
तुला येत खरं काय? वा सांग बघ.
अरे बाबा मी इतकी सल्लेगार बाई, चांगले चांगले विद्वान पंडित लोक येतात माझ्याकडून सल्ला घेऊन जातात.
खरं काय? वा वा क्या बात आहे.
फक्त दोनच गोष्टीची माझ्यात कमी आहे.
काय ग?
एक तर मला अक्कल नाही आणि दुसरी गोष्ट मी कोणाचं ऐकत नाही.
बर तुला येतंय काय मग?
सगळं एकच झालं का? हा रामायण सांगते, रामायणाचा चौथा अध्याय. त्यावेळेस राम लक्ष्मण सीतामाई यांच्यामध्ये वनवास आला. त्या अशा वनात गेले की तिथे चिट म्हणता पाखरू आणि पाखरू म्हणता चिट नाही.
दोन्ही एकच झाले, एकच झाले.
सगळं एकच झालं का? तिथे गेल्यानंतर तिने पूर्ण कुठे बांधली. पूर्ण कुठे कधी तुला ऊसाचा बालाचा बांगला.
हो झोपडी म्हणतात त्याला.
हा झोपडं झोपडं तिथे राहू लागले. काय दिवशी नंतर ते झोपडी कुठे हार गेलं ते सीतामाईनं बघितलं आणि सीतामाई रामपूरला काय म्हणतात, तेव्हा या हरणाच्या कातडीची जर चोळी करून माझ्या हातात घातली तर मी किती शोभून दिसेल.
वा बरोबर आहे.
लगेच रामानं दोन चार बाण लावला आणि त्या हरणामागं पळत सुटले. पळता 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 खूप दूर गेले. दूर गेल्यानंतर त्यांना सीतामाईची आठवण झाली. म्हणून रामपूर मागवून बघितलं. जसं रामपूर मागवून बघितलं तसे सीतामाईला आनंद झाला.
हा
आणि सीतामाई आनंद झाला काय म्हणतात, मागा मागा वळून काय बघता मला पदूर आलाय डुबता.
काय म्हणतात?
मागा मागा वळून काय बघता मला पदूर आलाय डुबता.
ए थेरडी,
मुलगाने माझ्या आबरू घेतली ग.
तिकडे मारायला गेली का तिथं होय?
अगं माझा भोसाडा कुठे? अगं माझा भोसाडा
अरे तिकडे कुठं चालली तिच्या आधी तिला नाही तुला कुठं ग?
काय झाले?
अगं तुला कुत्रा का होती अशीच होती तू.
बाय मी भुंडीच आहे का?
हे झाक ना झाक नाही नाही.
ए मुर्दा काय करायला लागला?
काय करत होतीस?
मी तुला साथ करीत होते.
अशी वय साथ नको आहे माहिती.
नको सांग मग.
म्हातारे पट्टी ओळख.
वा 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 देवा, तुम्ही दोघ तुमची ओळख पटली.
हो.
आता आम्हाला बाजारला जायचे, त्यासाठी काय केलं पाहिजे?
काय नाही, भक्ती करा आणि मार्ग मोकळा करून घ्या.
एवढं का?
हो.
मग एवढं काम करा, आमच्या सगळं कुठे म्हणत चला.
काय? बर,
आणि तिकडे गेल्यानंतर तुमचं बाळ रूप आम्हाला दाखवा.
म्हणजे बाहेरून बघायचे.
होय?
चल तर मग कोणत्या मनात चला.